शेंगदाण्याचं तेल तयार केलं, तुम्ही मोहरीचं तेल तयार केलं, तुम्ही करडईचं तेल तयार केलं तर तुम्हाला याचा लाभ मिळू शकतो. तुम्ही शेंगदाण्याची चिक्की तयार केली तर तुम्हाला याचा लाभ मिळू शकतो. तुम्ही सात धान्याचं पिठाची गिरणी जरी टाकली याचा लाभ मिळू शकतो. तुम्ही मिरची कांडप यंत्र टाकलं याचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही दुधाचं पनीर तयार करून विकायचं, दुधाचं तूप तयार करून विकायचं म्हटलं या योजनेमध्ये तुम्हाला लाभ मिळू शकतो. तीस लाखाचा प्रकल्प आहे तर दहा लाख तुम्हाला अनुदान मंजूर झाल्यानंतर ते जे तीस लाखावर जे व्याज आकारलं जातं त्याच्यापैकी हे दहा लाखाचं अनुदान जमा झाल्यानंतर त्या दहा लाखावर तुम्हाला कोणतंही व्याज बँक आकारत नाही. उरलेले जे तुमचे अकरा लाख रुपये आहेत त्याच्यात जर तुम्ही ए आय मध्ये जो तुमचा प्रस्ताव जर असला तर त्याला तुम्हाला केवळ नऊ टक्के व्याजदर लावेल, कारण त्या नऊ टक्क्यापेक्षा जास्त व्याजदर बँक लावू शकत नाही. नऊ टक्क्यापैकी तीन टक्के जे आहे व्याजदर सवलत तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे फक्त सहा टक्के व्याज जे आहे तुमच्या कर्जावर रकमेवर भरायचंय. उद्योग कसा करायचा, उद्योगाचा अहवाल कसा तयार करायचा, कशामध्ये संधी आहेत आपल्याला, कशा पद्धतीने त्याची यंत्रसामुग्री कुठून करायची, त्यासाठी लायसन्स कोणकोणते घ्यावे लागतात, कोणकोणत्या प्रक्रिया पार पाडाव्या लागतात. अनेक उद्योग यशस्वी उद्योजक आहेत त्यांच्याबरोबर तुमची चर्चा घडवून आणली जाते की त्याला कोणत्या अडचणी आल्या, कशा पद्धतीने त्याने मात केली. शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी विनयकुमार आवटे, कृषी संचालक, नियोजन व प्रक्रिया, कृषी आयुक्तालय पुणे. मित्र हो की कृषी विभागाच्या मार्फत कृषी प्रक्रियेच्या संदर्भामध्ये या विभागामार्फत योजना राबवल्या जातात. आपल्याला कल्पना आहे की कृषी विभागाचं मूळतः मॅन्डेट होतं हे उत्पादन वाढ, म्हणजे पिकांच्या उत्पादनामध्ये वाढ करणं. पहिल्या हरित क्रांतीच्या माध्यमातून आपण बऱ्यापैकी जे आहे उत्पादन वाढवलं आणि त्याच्यामुळं वाढत्या लोकसंख्येला देखील पुरेसं अन्नधान्य जे आहे आपण पुरवठा करू शकतो तेवढी क्षमता आपल्या देशाने निर्माण केली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण कृषी मालाची निर्यातही करू लागलो. <clears throat> पण ही जरी परिस्थिती असली एका बाजूला, तरी दुसऱ्या बाजूला एवढ्या वाढत्या लोकसंख्येला पुरेसं अन्नधान्याची निर्मिती करून देखील शेतमालाला चांगला बाजारभाव हा मार्केटमध्ये मिळत नसल्याची सातत्यानं समस्या जी आहे ते आपण बघतो आणि त्या पार्श्वभूमीवर उत्पादित शेतमालाला चांगला भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थचक्र देखील बदलतं. अशा परिस्थितीमध्ये जर आपण विचार जर केला तर आपल्याला असं लक्षात येईल की आपल्याकडं जो काही शेतमाल निर्मिती होतो त्याच्यामध्ये फळं, भाजीपाला हा जो काही व्यापारी मूल्य जास्त मूल्य असलेला शेतीतला भाग आहे त्याच्यावर प्रक्रियेच्या संधी नसल्यामुळे जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस मार्केटमध्ये ग्लट येतो किंवा उत्पादन वाढतं तर तशा परिस्थितीमध्ये तो शेतमाल जो आहे तो अक्षरशः फेकून द्यावा लागतो. किंवा अनेक ठिकाणी पेपरमध्ये आपण बघतो की लोक नांगरट घालतात आणि तर पिकाचं जे आहे त्याच्यामध्ये जनावरं सोडतात, अशा पद्धतीने हे होतं. तर याच्यावर मात करण्यासाठी आणि सातत्यानं त्याचा पुरवठा जो आहे तो मार्केटमध्ये राहण्यासाठी आपल्याला कृषी मूल्यवर्धन म्हणजे शेतकरी प्रक्रिया, कृषी प्रक्रिया ही अत्यंत मूलभूत आणि महत्त्वाची आहे. आणि ही कृषी मूल्य प्रक्रिया जर केली तर सर्वसाधारणपणे आपल्या उत्पन्नामध्ये देखील जवळपास पन्नास ते साठ टक्केपर्यंतचा वाढ होऊ शकते. याचं अगदी आपण साधं उदाहरण जरी घ्यायचं जरी म्हटलं तरी आपण गहू घेऊया. गहू सर्वसाधारणपणे जरी आपल्याला मार्केटमध्ये किरकोळीमध्ये पस्तीस रुपये लोकवन किंवा सिओरचा गहू जे अडतीस रुपये चाळीस रुपये किलोनी आपल्याला मॉलमध्ये मिळत असला तरी ॲक्च्युअली हा लोकवन किंवा कल्याण सोना जो पूर्वीचा होता एस डी एकोणीस एकोणनव्वद हा जो होता किंवा गोदावरी हे जे काही गव्हाच्या जाती आहेत या जातीचं उत्पन्न घेतल्यानंतर ज्यावेळेस शेतकरी मार्केटमध्ये बाजार समितीत विकायला जातो सर्वसाधारणपणे त्याला अठरा रुपये एकोणीस रुपये वीस रुपयापर्यंत जो आहे किलोला रेट मिळतो. आणि हा जो आहे शंभर किलोच्या याच्यामध्ये तो विकण्यापेक्षा जर त्या व्यक्तीने जे आहे त्याचं ग्रेडिंग केलं, साफसफाई केली, त्यातले दगडी काढले, काडी कचरा काढला, त्याचं ग्रेडिंग करून सॉर्टिंग करून जर दहा वीस किलोच्या पॅकमध्ये जर ते मार्केटमध्ये जर विकलं स्वतःचं ब्रँड करून तर आपल्याला असं लक्षात येईल की जवळपास त्याला अठ्ठावीस ते तीस रुपयापर्यंतचा भाव मिळतो. म्हणजे जी वीस रुपयाची गोष्ट होती त्याच्यामध्ये वन स्टेप प्रोसेसिंग केलं, केवळ त्याचं साफसफाई केली आणि त्याचं बॅगिंग करून जर विकलं तर साधारणतः तीस रुपयापर्यंत ते जातं आणि याच्यामुळं कॉस्टिंगमध्ये फरक पडतो. साधारणतः दोन ते अडीच रुपये प्रत्येक किलोला जे आहे ते मॅक्झिमम खर्च येऊ शकतो. म्हणजे आठ ते नऊ रुपयाचं उत्पन्न जे आहे ते वाढवतं. आता वीस रुपयामध्ये जर आठ ते नऊ रुपये जर म्हटलं तर ते जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त उत्पन्न जे आहे. दुसरं उदाहरण आहे आपल्याकडं तूर आहे, हरभरा आहे, उडीद आहे, मूग आहे. याचा जो बाजारभाव आहे याच्यापेक्षा जर आपण जर डाळी जर तयार जर केल्या तर किमान जवळपास दुप्पट भाव जे आहे, उत्पन्न जे आहे आपल्याला त्याच याच्यातून जे आहे ते आपल्याला मिळू शकतं. एवढं मोठं पोटेन्शियल हे प्रक्रिया उद्योगामध्ये आहे. तसंच भाजीपाल्यामध्ये आहे की ज्यावेळेस ग्लट येतो याच्यामध्ये त्यावेळेस अगदी कवडी मोल भावाने तो विकावा लागतो. तर तशा परिस्थितीमध्ये आपण आंबा आहे, आता आंब्याचा जर त्या ठिकाणी जे आहे आपण जर ज्यूस तयार करून जर ठेवला किंवा पल्प तयार करून जर ठेवला, सीताफळाचा पल्प आपण जर प्रिझर्व जर केला तर मार्केटमध्ये नंतर त्याला सातत्यानं चांगलं मार्केट जे आहे ते मिळू शकतं आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपण याच्यात मिळू शकतो. तर या संदर्भामध्ये काही व्यक्तिगत पातळीवर जे आहे आपण प्रयत्न करू शकता, काही आपण ग्रुपच्या माध्यमातून प्रयत्न करू शकता. तर शासनाने म्हणजे केंद्र सरकारची प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया ही योजना आहे, दोन हजार एकवीस सालामध्ये ही योजना सुरू झाली आहे. या योजनेच्या माध्यमातून आपण व्यक्तिगत जो काही प्रक्रिया उद्योजक आहे तर त्या प्रक्रिया उद्योजकाला जे काही त्याचं प्रकल्प मूल्य आहे त्याच्या पस्तीस टक्के जास्तीत जास्त दहा लाखापर्यंत अनुदान जे आहे ते दिलं जातं. यामध्ये आता साहजिक आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण करतो की मी तर मला करायची इच्छा आहे हे आहे, परंतु आता हे प्रकल्पामध्ये यायचं कसं, त्याचा प्रकल्प अहवाल तयार कसा करायचा आणि मला अनुदान कसं मिळणार, ही समस्या आहे. तर या समस्येवर मात करण्यासाठी जे आहे तुम्ही आपल्या नजीकचा जो जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय आहे तर त्या ठिकाणी कृषी विभागाचे फील्ड लेवल ऑफिसर्स असतात ज्यांना एफ एल ओ म्हटलं जातं, ते ऑफिसर असतात. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यासाठी डी आर पीची नेमणूक केलेली आहे. डी आर पी म्हणजे डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन याच्यामध्ये. तर ह्या डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सनचं काम काय असतं, हे काही पगारी लो लोक नाही, त्यांना इम्पॅनल केलेलं आहे शासनाने जे आहे त्यांची गुणवत्ता बघून जे आहे त्यांना इम्पॅनल केलेलं आहे की जे अशा प्रकारचे जे काही उद्योजक ज्यांना करायचा आहे, उद्योग करायचा आहे, तर त्यांना ते मदत करतात. काय मदत करतात, तर आता ह्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतला अर्ज कसा करायचा, याच्यामध्ये नोंदणी कुठं करायची, तर त्या संदर्भामध्ये मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंग आणि इंडस्ट्रीज याचं पोर्टल आहे, P M F M E portal आहे, त्या पोर्टलवर त्याची नोंदणी करायची आहे, ऑनलाईनच करायची आहे. मग त्या संदर्भामध्ये हे तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्या ठिकाणी तुम्ही मा-, ऑनलाईन नोंदणी केली की लगेच त्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण संस्था आपण नियुक्त केलेल्या आहे, त्या तीन दिवसाचं प्रशिक्षण देतात. तर त्यामध्ये विनामूल्य प्रशिक्षण असतं, विनामूल्य प्रशिक्षण तर असतं, त्या ठिकाणी तुम्हाला माहिती दिली जाते, लेक्चर दिले जातात, तुमची जेवणाची फुकट व्यवस्था केली जाते आणि तुमच्या गावावरनं जे आहे ते प्रशिक्षणाला येणं आणि जाणं याच्याकरता जवळपास साडेसातशे रुपयापर्यंत भत्ता देखील त्या व्यक्तीला जो आहे तो दिला जातो. इतकं शासन करतं की जेणेकरून मग उद्योग कसा करायचा, उद्योगाचा अहवाल कसा तयार करायचा, कशामध्ये संधी आहेत आपल्याला, कशा पद्धतीने त्याची यंत्रसामुग्री कुठून करायची, त्यासाठी लायसन्स कोणकोणते घ्यावे लागतात, कोणकोणत्या प्रक्रिया पार पाडाव्या लागतात. अनेक उद्योग यशस्वी उद्योजक आहेत त्यांच्याबरोबर तुमची चर्चा घडवून आणली जाते की त्याला कोणत्या अडचणी आल्या, कशा पद्धतीने त्याने मात केली आणि तुम्हाला सहाय्य कसं कसं कोणकोणती व्यक्ती करू शकते या संदर्भातली माहिती या प्रशिक्षणामध्ये तीन दिवसाकरता दिली जाते. आणि त्याचं प्रमाणपत्र देखील केंद्र सरकारकडून ऑनलाईन स्वरूपामध्ये जे आहे हे प्रशिक्षणार्थ्यांना ते प्राप्त होतं. आता हे प्रमाणपत्र घेतल्यानंतर बऱ्याचशा तुमच्या संकल्पना ज्या आहेत ते क्लिअर होतील. त्यानंतर हे जे काही डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन आहे यांना निवडायचे, एका जिल्ह्यामध्ये पाच सात असतील तर त्यापैकी जो चांगला रिसोर्स पर्सन आहे ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे किंवा माहिती देईल तर असा तुम्ही निवडू शकता. मग तो डी आर पी जो आहे तो तुम्हाला प्रकल्प अहवाल तयार करणे, मग त्या प्रकारे कागदपत्र संकलित करणे, तो प्रकल्प अहवाल तयार करून जो आहे ना तो बँकेला सबमिट करणे. मग तुमची जी आवडीची बँक असेल तर त्या बँकेमध्ये तो सबमिट केला जातो. ती बँक मग तुम्हाला ते प्रकल्प बघून जे आहे त्याची प्रॉफिटेबिलिटी बघून जे आहे तुम्हाला मंजूर करते, याच्यामध्ये कर्ज मंजूर करते. आता हे कर्ज मंजूर केल्यानंतर जे आहे तर ते सगळे ही ऑनलाईन प्रक्रिया वगैरे ते बँक पण कर्ज मंजुरीचं पत्र जे आहे ते ऑनलाईन पी एम एफ च्या पोर्टल नोंद करते आणि त्याच्यानंतर मग बँक जे आहे तुमचा आता खरीददार वगैरे ठरले कोणाकडनं मशीन घ्यायचं की त्याला जे आहे तर ते डायरेक्टली जे आहे ते कर्जाचं वितरण के केलं जातं. आणि ते कर्जाचं वितरण केल्यानंतर याच्यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन जे आहे तर तुमचं जे आहे केंद्र सरकारकडं माहिती जाते आणि मग केंद्र सरकार तुम्हाला जे अनुज्ञेय अनुदान आहे ते अनुदान तात्काळ रिलीज करतं. याच्यामध्ये ते रिलीज केल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये जे बॅक एंडला जे आहे हे अनुदान येऊन पडतं. हे अनुदान पडल्यानंतर जे आहे का त्या अनुदानाची जी रक्कम आहे साधारणतः दहा लाख जी रक्कम आहे, समजा तुम्हाला दहा लाख रुपये, तुमचा तीस लाखाचा प्रकल्प आहे तर दहा लाख तुम्हाला अनुदान मंजूर झाल्यानंतर ते जे तीस लाखावर जे व्याज आकारलं जातं त्याच्यापैकी हे दहा लाखाचं अनुदान जमा झाल्यानंतर त्या दहा लाखावर तुम्हाला कोणतंही व्याज बँक आकारत नाही. उरले जे वीस लाख राहतात याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुमचं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन साधारणतः वीस टक्के तीस टक्के जर असेल तर साधारणतःपणे एक आठ ते नऊ लाखापर्यंत तुमचं कॉन्ट्रीब्युशन असतं. म्हणजे उरलेले जे काही दहा अकरा लाख रुपये जे राहतात तर त्याच्यावर बँक जे आहे ते कर्ज जे आहे तर व्याज जे आहे आकारतं. याच्यामध्ये दुसरा एक बेनिफिट आहे की ए I F scheme आहे, ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर स्कीम. याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट सबव्हेन्शन तीन टक्के आहे याच्यामध्ये देतं आणि त्याच्यामध्ये शासनाने मर्यादा घातली केंद्राने की जास्तीत जास्त फक्त नऊ टक्के तुम्हाला कर्ज दर जो आहे ना तो आकारला जाईल. म्हणजे उरलेले जे तुमचे अकरा लाख रुपये आहेत त्याच्यात जर तुम्ही ए I F मध्ये जो तुमचा प्रस्ताव जर असला तर त्याला तुम्हाला केवळ नऊ टक्के व्याजदर लावेल, कारण त्या नऊ टक्क्यापेक्षा जास्त व्याजदर बँक लावू शकत नाही. याच्यामध्ये ही महत्वाची गोष्ट आहे. आणि एकदा त्याच्यातही तुमचा प्रकल्प आल्यानंतर त्या नऊ टक्क्यापैकी तीन टक्के जे आहे व्याजदर सवलत तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे फक्त सहा टक्के व्याज जे आहे तुमच्या कर्जावर रकमेवर भरायचं आहे. आणि मग तुमचा प्रकल्प एस्टॅब्लिश झाला, प्रकल्प सुरू झाला, त्यातून उत्पादन प्रक्रिया सुरू झाली का मग हे जे डी आर पी आहे येतात, बघतात, तुम्हाला एफ एस आयचं लायसन्स, जी एस टीचं वगैरे जे आहे तर ह्या संपूर्ण लायसन्सची प्रक्रिया पूर्ण पडली की हे लायसन्स जे आहे तुमच्या प्रोजेक्टच्या अंतर अगेन्स्ट जे आहे ते तुमच्या डी आर पी जे आहे तर ते तुमच्या वेबसाईटला जे आहे संकेतस्थळावर पोर्टल अपलोड करतात. आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्या डी आर पींना हे सगळं काम करण्यासाठी, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, सहाय्य करण्यासाठी शासन वीस हजार रुपये प्रति प्रकल्प एवढं मानधन जे आहे तर ते त्या डी आर पीला देतं. अशी अत्यंत चांगली योजना आहे मित्र हो. आपल्या राज्यामध्ये जवळपास तेवीस हजार पेक्षा जास्त लोकांनी याच्यामध्ये जे आहे तर भाग लाभ घेतला आहे. जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजार लोकांनी अर्ज केलेले आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हे होऊ शकतात. म्हणजे तुमच्या डोक्यात जी जी कल्पना आहे एवढंच का प्रक्रियायुक्त जे पदार्थ तुम्ही तयार कराल तो पदार्थ खाण्याचा याला म्हणजे ह्युमन कन्झम्पशनचा असणं गरजेचं आहे. उदाहरण काय की कापसापासून तुम्ही शर्ट तयार केलं, ही प्रक्रियाच आहे. मग ह्या प्रक्रियेला अनुदान मिळेल का? तर उत्तर नाही आहे. ही प्रक्रिया अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये येत नाही, कारण कापड माणूस खाऊ शकत नाही. याच्यामध्ये शर्ट तयार होतं ते खाऊ शकत नाही. मात्र तुम्ही शेंगदाण्याचं तेल तयार केलं, तुम्ही मोहरीचं तेल तयार केलं, तुम्ही करडईचं तेल तयार केलं तर तुम्हाला याचा लाभ मिळू शकतो. तुम्ही शेंगदाण्याची चिक्की तयार केली तर तुम्हाला याचा लाभ मिळू शकतो. तुम्ही सात धान्याचं पिठाची गिरणी जरी टाकली याचा लाभ मिळू शकतो. तुम्ही मिरची कांडप यंत्र टाकलं याचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही दुधाचं पनीर तयार करून विकायचं, दुधाचं तूप तयार करून विकायचं म्हटलं या योजनेमध्ये तुम्हाला लाभ मिळू शकतो. तुम्ही कांदा जे आहे त्याचं स्लायसिंग करून डिहायड्रेशन करून तळून तो विकायचं म्हटलं तर याच्यामध्ये तुम्हाला या प्रकल्पामध्ये जे आहे ते लाभ मिळू शकतो. अशा खूप मोठ्या प्रमाणात द्राक्षापासून मनुके तयार करायचे असले याचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. हळकुंडापासून हळद तयार करून ती विकायची आहे याचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाईड बास्केट आहे आणि खूप चांगली योजना आहे.
आपलं महाराष्ट्र राज्य, मला अभिमान वाटतो की देशामध्ये आज मी तिला पहिल्या क्रमांकावर आहे, पण बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणचे युवक आता मोठ्या प्रमाणात पुढे यायला लागलेले आहेत आणि ते योजनेचा जो आहे ते मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहे. मला वाटतं की राज्यातील युवकांनी पाठीमागे राहू नये आणि अशा प्रकारे या योजनेचा लाभ घ्यावा. हे झालं व्यक्तिगत पातळीवर. पण जर तुमची शेतकरी उत्पादक कंपनी असेल, तुमचा गट जर असेल, तर त्या गटाला त्या ठिकाणी जर उद्योग जर टाकला तर त्यांना पस्तीस टक्के जवळपास तीन कोटी रुपये पर्यंत अनुदान जे आहे हे केंद्र सरकारच्या योजनेमध्ये देय आहे, त्याचा देखील आपण लाभ घेऊ शकता याच्यामध्ये. त्याच्यानंतर तिसरी जी बाब आहे, मुख्यमंत्री कृषी आणि अन्न प्रक्रिया योजना, ही राज्य शासनाची योजना आहे. याच्यामध्ये त्या शेतकऱ्याला जे आहे ते सर्वसाधारणपणे त्याच्या एकूण प्रकल्प खर्चाच्या तीस टक्के परंतु पन्नास लाखापर्यंत जे आहे तर त्या ठिकाणी अनुदान जे आहे ते शासनामार्फत जे आहे राज्य शासनामार्फत दिलं येतं. खूप महत्त्वाची योजना आहे. राज्यात आतापर्यंत मी म्हटल्याप्रमाणे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमध्ये जवळपास तेवीस हजार कर्ज प्रकरणं जी आहे ती मंजूर झालेली आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट जे आहे आपण जे अनुदान दिलं ते जवळपास साडेसातशे कोटीचं अनुदान जे आहे सातशे तेहतीस कोटीचं आपण शेतकऱ्यांच्या खात्यावर आहे बॅक एंडनी जे आहे ते जमा केलेलं आहे. हे जे बॅक एंडला खातं जे आहे बँकेकडं ते तीन वर्षापर्यंत ती रक्कम राहते आणि तीन वर्ष झाल्यानंतर तुमचा यशस्वीपणे उद्योग चालल्यानंतर ही अनुदानाची रक्कम जी आहे तुमच्या कर्ज खात्यामध्ये ती विलीन केली जाते आणि तुमचं कर्ज खातं जे तेवढी रक्कम जी आहे तर ती नील होते. अशा तऱ्हेची अत्यंत चांगली स्कीम आहे. या योजनेच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काय अडचणी असतील तर आपण जे जे तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी आहेत, जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय आहे, तर त्या ठिकाणी आपण जे काही फील्ड लेवल ऑफिसर्स आहेत एस ओ ऑफिसमध्ये त्यांच्याशी संपर्क साधून मार्गदर्शन घेऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला डी आर पीची यादी मिळेल, याच्यामध्ये बँकेचा मदत मिळेल, कारण बँकेच्या माध्यमातून जे आहे यांचा रिव्ह्यू जे आहे तो घेतला जातो. याच्यामध्ये जिल्हा पातळीवर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली याच्या कमिटी आहे, म्हणजे अडचण आली तर ते देखील त्या ठिकाणी तुमची अडचण दूर करण्यासाठी जे आहे त्या फोरमचा तुम्ही वापर करू शकता. आणि मला वाटतं की राज्यातल्या गावोगावामध्ये अशा प्रकारची प्रक्रिया उद्योगाची अमाप संधी आहे याच्यामध्ये. मग अगदी तुमच्या कोकणामध्ये अनेक ठिकाणी फळाचे पदार्थ तयार करतात, उदाहरणार्थ तुमचे अनारसे तयार केले जातात याच्यामध्ये, किंवा जे आहेत याच्यामध्ये शिंगोळी तयार केली जाते, डिहायड्रेटेड भाजीपाला तयार केला जातो, सुकवून करून जो आहे तो विकायचा, याच्यामध्ये रेडी टू ईट काही फूड तयार केले जातात. हे सगळे प्रकार जे आहेत या प्रक्रिया याच्यामध्ये येतात. त्याच्यामुळे साधारण आपल्या आजूबाजूच्या स्थितीचं तुम्ही आकलन करा, कशामध्ये हे करता येऊ शकतं, यंत्रसामुग्री काय लागते त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि उद्योजक बना. उद्योजक तुम्ही बनला तर तुम्ही स्वतः कमाल, दुसऱ्या चार लोकांच्या हाताला तुम्ही जे आहे ते क्वालिटी रोजगार तुम्ही देऊ शकता. कोकणामध्ये काजू याचा उद्योग होऊ शकतो. काजू जे आहे त्या ठिकाणी काजू प्रक्रिया युनिट आहे, आंबा प्रक्रिया युनिट आहे, तुमचा रातांबा म्हणजे कोकम प्रक्रिया युनिट आहे. अशा तऱ्हेचे खूप पोटेन्शियल जे आहे जागोजागी आपल्याकडं ते आहे. मला वाटतं की युवकांनी पुढे येऊन हे टॅप करण्याची गरज आहे आणि त्याच्याकरता जी काय मदत लागेल त्यासाठी शासन आपल्या पाठीशी उभं आहे. धन्यवाद.